नमस्कार. कडाक्याची थंडी सुरू होताच आपल्याला चाहूल लागते ते शरीराला ऊर्जा देणारे काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवण्याची. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे गुळपापडी. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे आपण सर्वप्रथम एक ताट घेतलं आहे व ताटाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी थोडंसं तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. ही आपली गुळपापडी बनवण्याच्या आधीची पूर्वतयारी असेल. आता एका पॅनमध्ये इथे मी एक वाटी भरून साजूक तूप घालून घेतलं आहे. आता हा पदार्थ गुळाचा पदार्थ आहे. गुळाचा पदार्थ हा तुम्ही तेलात देखील केला तर काही हरकत नाही, परंतु गुळपापडी ही मी आज साजूक तुपात करत आहे. आता तूप छान गरम झालं आहे, त्यावर आता 2.5 वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असं हे पीठ आपण तुपात एकत्र करत आहोत. अशा पद्धतीने तुपावर हे पीठ आपल्याला अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपलं तूप हे गरम होतं व आपण तुपात पीठ घालतो त्यानंतर आपल्याला गॅस हा अगदी मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरच ही पूर्ण प्रोसेस आपल्याला करायची आहे. अगदी मंद गॅसवर हळूहळू हे पीठ आपल्याला तुपावर छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. जेवढं पीठ हे खमंग भाजलं जाईल तेवढी ही गुळपापडी आपली रुचकर व खुसखुशीत तयार होते. आता अगदी मंद गॅसवर हे पीठ भाजण्यासाठी आपल्याला साधारण 20 ते 25 मिनिट लागतात. लागणारा टाइम हा जास्त आहे, परंतु अशा पद्धतीने हळूहळूच हे पीठ भाजणे फार गरजेचे आहे. आता इथे बघू शकतात सर्व पीठ व तूप हे इथे एकजीव व्हायला सुरुवात झाली आहे. या पद्धतीने इथे तुम्ही बघू शकतात आता पीठ भाजता भाजता साधारण 10 ते 15 मिनिट झाले आहे. तुम्ही बघू शकतात तूप व पीठ हे छान असं एकत्र झालं आहे व पिठातून तूप हे रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. साधारण मंद आचेवर 15 मिनिट तुम्ही पीठ भाजलं की या स्टेजला हे पीठ तयार होतं. आता अजून देखील आपल्याला 10 मिनिट हे मंद आचेवर हे पीठ सतत हलवत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी तूप हे आपलं पिठातून रिलीज होईल. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान असं आपलं इथे एकजीव हे पीठ झालं आहे व आता पूर्णपणे तूप हे आपलं पिठातून रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. अगदी आपण ज्याप्रमाणे बेसनाचे लाडू करताना बेसन भाजतो त्याचप्रमाणे इथे आपल्याला हे गव्हाचं पीठ देखील भाजून घ्यायचं आहे. आता आपलं परफेक्ट असं याचं टेक्स्चर आलं आहे, छान असं हे पीठ भाजलं गेलं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी पेढ्यासारखं याचं मिश्रण तयार झालं आहे. आता या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायला बिलकुल विसरायचं नाही. पीठ छान भाजलं की गॅस बंद करून घ्यायचा आहे व यात मी बारीक चिरलेला 1 वाटी गूळ घालून घेतला आहे. आता गूळ हा पिठात मिक्स करताना गॅस हा बंदच असावा, नाहीतर मग गुळपापडी ही कडक होऊ शकते. आता गरम कढई व गरम आपलं पीठ आहे त्याच हीटवर आपल्याला छान असा गूळ हा या पिठात एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सतत हलवत आपल्याला हे छान गूळ व पीठ एकत्र करायचं आहे. तुम्ही बघू शकतात, जसजसं गूळ हा आपल्या पिठात वितळत आहे तसतसं हे थोडंसं सैल व्हायला सुरुवात झाली आहे, परंतु काही मिनिटातच हे मिश्रण अगदी कोरडं देखील व्हायला सुरुवात होते. आता हे पूर्णपणे सैल झालं आहे. यानंतर तुम्ही बघू शकता, थोडंसं हे मिश्रण तुम्हाला कोरडं दिसत असेल. आता यात मी अगदी थोडासे वेलची पूड व जायफळ पूड घालून घेतली आहे. आता हे पीठ आपल्याला लगेचच ताटावर घालून घ्यायचं आहे. हे पीठ नंतर फार कोरडं होतं, त्यामुळे आधीच आपण ताटाला तुपाने ग्रीस करून ठेवलं होतं. आता इथे बघू शकतात, अशा पद्धतीने उलथण्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने वडी आपल्याला थापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात, पीठ हे अगदी कोरडं व्हायला सुरुवात झाली आहे. अशा पद्धतीने ही प्रोसेस अगदी पटापट करायची आहे. उलथण्याच्या साहाय्याने मी इथे छान असं हे एकजीव करून घेतलं आहे व नंतर छान अशी वाटीने फिनिशिंग देखील या गुळपापडीला दिली आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी छान असा रंग गुळपापडीला आला आहे व दिसायला अगदी सुरेख दिसत आहे. व वरतून आता अगदी थोडेसे आपण यावर तीळ पेरून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट देखील वरतून लावू शकतात. आता छान अशी आपली ही गूळ पापडी छान अशी थापून झाली आहे. आता यानंतर आपल्याला ही गरम असतानाच त्याच्या वड्या देखील पाडून घ्यायच्या आहे. ही गुळपापडी थंड झाली की त्याच्या वड्या पाडायला अवघड जातात, छान अशा वड्या पडत नाही. त्यामुळे व्हिडिओ दाखवल्या पद्धतीने तुम्ही लगेचच याच्या वड्या देखील पाडून घ्यायच्या आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही याच्या वड्या पाडून ठेवायच्या आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी सुटसुटीत व कमीत कमी साहित्यात तयार होणारी ही गुळपापडी आहे. आता बघू शकतात, इथे छान अशा आपल्या वड्या पाडून तयार आहे. साधारण अर्ध्या तासात ही गुळपापडी सेट होते. आता ही गुळपापडी इथे सेट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. बाजूची गुळपापडी मी आता छान अशी काढून घेणार आहे व मधली गुळपापडी तुम्हाला काढून दाखवते. अगदी छान अशा वड्या ह्या तयार होतात. आता अगदी सहज ही गुळपापडी ताटापासून सेपरेट होणार आहे. अशा पद्धतीने अगदी हळू अलगद ह्या वड्या आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्या तुटणार नाही. आता इथे बघू शकतात, अगदी खमंग खुसखुशीत ही गुळपापडी तुम्हाला दिसत असेल. कुठल्याही प्रकारे ताटाला चिकटली नाही किंवा तुटली नाही. छान अशी आपली ही गुळपापडी तयार झाली आहे. या पद्धतीने तुम्ही देखील या गुळपापड्या नक्की तयार करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.